पण डिग्रीला असताना शेवटच्या वर्षाला असताना माझ्या म्हणजे आईचं असं निधन झालं सर. त्या दिवशी निर्णय केला होता सर की नाही म्हणलं आता ठीक आहे, आता हरलो ना तर आता घरीच जायचं नाही, आता जायचं घरी तर अधिकारी होऊनच जायचं. माझ्या वडिलांचं शिक्षण तसं बी कॉम झालंय सर आणि म्हणजे पिग्मी एजंट म्हणून प्रायव्हेट बँक आहे त्याच्यामध्ये काम करतात.
हम्म.
पिग्मी एजंट म्हणजे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी एका दुकानावर तुम्ही जाणार तर त्यांनी जेवढं देणार पैसे जमा करण्यासाठी त्याच्यामध्ये काहीतरी कमिशन तुम्हाला भेटत असतं. आणि वडिलांचं त्यावेळेला सर लार्ज इंटेस्टाईनचं ऑपरेशन झालं, तर ते पूर्ण पोटाला म्हणजे त्यांनी अक्षरशः चिरा पाडलेल्या होत्या.
अच्छा.
तेव्हा डॉक्टरांनी प्रॉपर बेड रेस्ट सांगितली होती की सहा महिने सर तुम्ही कुठलं हलायचं वगैरे काहीच नाही. पण मला अजून आठवतं की आपलं घर आपल्यावर आहे आणि कसं एवढं हे करायचं म्हणजे सांभाळायचं. तर वडिलांनी ड्रेसिंग वगैरे करून वडील दोन महिन्यामध्ये लगेच याला निघ म्हणजे जॉबला निघाले होते. आणि त्याचाच म्हणजे म्हणजे कुठेतरी इन्स्पिरेशन आहे माझ्या पाठीमागे की वडिलांनी एवढे कष्ट केले तर आपण त्याचं चीज केलं पाहिजे. माझी आजी रडायला लागली, माझी बहीण पण रडायला लागली सर.
हम्म.
माझ्या बहिणींचे फार कष्ट आहे सर. पण त्यावेळी शेवटी आल्यानंतर माझ्या डोळ्यातून पाणी आलं आणि मी वडिलांना फोन केला की माझं झालंय म्हणून असं.
इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेच्या पी एस I पॉडकास्टमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज असा एक विषय आपल्या समोर आहे की ज्यामध्ये त्याग आहे खूप मोठा, पण त्याग एका व्यक्तीचा नाही, तेवढीच जोड आपल्याला दुसऱ्या व्यक्तीची पण मिळते. माहूर जे की एक आपल्या साडेतीन शक्तिपीठापैकी एक असणारं देवीचं मोठं मंदिर, तिथे असणाऱ्या अडीचशे पायऱ्या रोज वर चढून जायच्या आणि खाली उतरायच्या. तर का? तर आपला मुलगा आता पुण्यामध्ये शिकायला जातो, तर एक पिग्मी एजंट म्हणून काम करणारे वडील हे आपल्याला जास्तीत जास्त दुकान कसे कव्हर करता येतील जेणेकरून दोन पैसे जास्त मिळतील आणि आपल्या मुलाला शिक्षणामध्ये कुठली अडचण येणार नाही, त्यासाठी रोज तब्येत बरी नसताना सुद्धा अडीचशे पायऱ्या वर चढून जाणे आणि अडीचशे पायऱ्या खाली उतरणे आणि यातून जास्तीत जास्त मेहनत करून मुलाच्या शिक्षणासाठी काम करणारे वडील एका साईडला, आणि तसाच त्यांचा एक मुलगा जो अडीच वर्ष वडिलांच्या कष्टाची जाण ठेवून गावी सुद्धा गेला नाही, ना दसरा ना दिवाळी ना काही, आणि तेवढ्याच जोरदार मेहनत केली आणि या मेहनतीतून त्यांनी महाराष्ट्रामध्ये पी एस I या पदाला त्यांनी गवसणी सुद्धा घातली. असेच एक आपल्यासोबत आज अधिकारी म्हणून जोडलेले आहेत ज्यांचं नाव शिवम गिऱ्हे आपल्यासोबत आहे. तर मी आजच्या या पी एस I पॉडकास्टमध्ये त्यांचं मनापासून स्वागत करतोय. सर, तुमचं स्वागत इथे. अ, तुमच्याबद्दल जाणून घ्यायसाठी अ, विद्यार्थी मित्रपरिवार सर्व उत्सुक आहेत, तर मला तुमच्याबद्दल आणि आमच्या सर्व प्रेक्षकांना तुमच्याबद्दल एक थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार. प्रथमतः इन्फिनि इन्फिनिटी अकॅडमी आणि इथे पी एस I पॉडकास्टमध्ये बोललं आणि मला व्यासपीठ उपलब्ध करून त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. माझं नाव शिवम सुरेश गिरे, माझं गाव माहूर, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. आणि या यावर्षी दोन हजार बावीस साली झालेल्या पी एस I या परीक्षेमध्ये माझी एकशे एकसष्टवी रँक आली आहे. त्यामध्ये पी एस I पदी माझी निवड झाली आहे.
थोडक्यात प्रवास.
सर, आपलं प्राथमिक शिक्षणाबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा. प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण हे कुठे झालं?
सर, माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा माहूर येथेच झालंय. तसेच माझं माध्यमिक शिक्षण यशवंतराव चव्हाण सैनिकी शाळा सुपखेला वाशिम येथे झालंय सर. हो.
वाशिममध्ये झालं. सैनिकी शाळेमधनं तुम्ही पास आउट झाले.
हो सर, सैनिकी शाळेमध्ये पास आउट.
त्यानंतर आपण डिग्रीसाठी काय केले, कुठे घेतले ऍडमिशन?
सर, डिग्रीसाठी म्हणजे मी कृषी अभियांत्रिकी या विषयामध्ये माझी पदवी झाली आहे. Doctor Ulhas Patil college of agriculture engineering Jalgaon येथे माझी कृषी अभियंता या विषयामध्ये पदवी झाली आहे सर.
तुम्हाला दहावी, बारावी आणि पदवीला कशा पद्धतीने मार्क्स मिळाले?
सर, माझं दहावीमध्ये एटी फोर पर्सेंट होते. माझं बारावीमध्ये सेवन्टी पर्सेंट होते सर. आणि डिग्री माझी झाली त्याच्यामध्ये डिग्रीमध्ये मला सेवन्टी फाईव्ह पर्सेंट होते.
स्पर्धा परीक्षा करावी असं तुम्हाला कधी वाटलं? म्हणजे कॉलेज सुरू असताना वाटलं की त्यानंतर तुम्हाला असं वाटलं चला आता एम पी एस सी ची तयारी आपण करावी, कधी वाटलं? हा पहिला विचार कधी आला मनामध्ये?
सर, पहिला विचार म्हणजे सैनिकी शाळेत शिक्षण झाल्या असल्यामुळे त्याच्यामध्ये वर्दीबद्दल एक आवड तर होतीच सर. म्हणजे दिवस प्रत्येक दिवशी ती वर्दी वगैरे घालावं लागायची म्हणून आवड तर होतीच. पण डिग्रीला असताना शेवटच्या वर्षाला असताना माझ्या म्हणजे आईचं असं निधन झालं सर. त्यामुळे कुठेतरी आईची आणि वडिलांची अशी इच्छा होती, ते कायम मला बोलून दाखवायची की तू अधिकारी झाला पाहिजे.
हम्म.
आणि त्यातल्या त्यात मला असं वाटायचं की पोलीस अधिकारी व्हावं, कारण की बॅकग्राऊंड आर्मीचं असल्या आर्मी स्कूलचं असल्यामुळे.
हम्म. हम्म.
त्यामुळे मग मी ठरवलं होतं सर, दोन हजार एकोणवीसलाच आईच्या निधनानंतर लगेच ठरवलं होतं की मी एम पी एस सीची तयारी करणार आणि त्या थ्रू अधिकारी होणार.
हम्म. आणि मग त्यासाठी तुम्ही गावी राहून तयारी केली की इकडे पुण्यासारख्या शहरामध्ये येऊन तुम्ही तयारी केली?
सर, पुण्यामध्ये मी आधी डिग्रीला असताना इंटर्नशिप केली. म्हणजे इथे शिमला ऑफिसला मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट आहे, त्यामध्ये ॲग्रिकल्चरची मी ट्रेनिंग केली.
हम्म. अच्छा.
त्यामुळे मग असं होतं की इथे मी वातावरण बघितलं की इथे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी मुलं कशा प्रकारे तयारी करणार करतात, काय वातावरण आहे.
हम्म.
आणि त्यामागे असं एक होतं पुणे का, तर माझे जे सिनियर आहेत ॲग्रिकल्चर फील्डमधले, त्यांनी ॲग्रिकल्चरमध्ये खूप चांगले म्हणजे पद पद मिळवले होते. कृषी उपसंचालक असेल किंवा कृषी अधिकारी असेल किंवा राज्यसेवेतून डी वाय एस पी किंवा उपजिल्हाधिकारी पद असेल, तर कुठेतरी बॅक ऑफ the mind त्यांचं पण एक इन्स्पिरेशन होतं सर माझ्या मागे.
हम्म.
त्यामुळे मी दोन हजार एकोणवीसलाच ठरवलं होतं, जशी माझी पदवी झाली त्या लगेच.
मग याचा तुम्ही अभ्यास पी एस I पूर्व, मुख्य आणि मुलाखत हा अभ्यास एकत्रित केला की सुरुवातीला तुम्ही फक्त पूर्व परीक्षेवर फोकस केलं?
सर, प्रथमतः इथे आल्यानंतर मी तर राज्यसेवाच टार्गेट केलेलं. दोन हजार वीसची राज्यसेवा कायम म्हणजे सतत पुढे जात होती, कारण की कोरोनाच्या पिरियड तेव्हा चाललो असला.
हम्म.
मग मी राज्यसेवेचाच अभ्यास म्हणून तसा अभ्यास केला.
हम्म.
तर त्या अभ्यासाचा फायदा मला असा झाला की राज्यसेवेची पूर्वपरीक्षा माझी काही मार्क्सने गेली तिथे.
हम्म.
तर काही मार्क्सने गेल्यानंतर पण मला कंबाईनच्या एक्झामला त्याचा पूर्ण फायदा झालेला, कारण की मी राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेचा अभ्यास परीक्षा पुढे गेल्यामुळे केलेला होता.
फायदा झाला. हं.
त्यामध्ये महाराष्ट्राचा जे कंटेक्स्ट आहे ते खूप छान केलेला होता, त्याच्यामुळे कंबाईन पूर्व परीक्षेला मला चांगले मार्क्स आले त्यावेळेला.
हं. किती मार्क्स आले होते तुम्हाला पूर्व परीक्षेला?
सर दोन हजार वीसच्या कंबाईन परीक्षेला मला फिफ्टी टू मार्क्स होते सर.
सर, हा जो तुमचा पूर्ण प्रवास होता पूर्व, मुख्य आणि अ, मुलाखतीपर्यंतचा, तर अ, आमच्या विद्यार्थ्यांना ऐकायला आवडेल की तुम्ही पूर्व परीक्षेची तयारी करत असताना कोणती पुस्तकं वापरली?
सर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कंबाईनचा तुम्ही जर अभ्यास करत असणार तर कंबाईनचा तुम्ही पहिले सिलेबस काढून घ्यायला हवा, कारण की त्याच्यामध्ये जो सिलेबसचा टॉपिक आहे, मला असं वाटतं की सिलेबस जे आहे आणि पी वाय क्यू आहे यावरनं पुस्तकाकडे जावं, म्हणजे पुस्तकाकडनं सिलेबस याच्याकडनं नाही, योग्य नाही सर ती पद्धत.
हं. नाही जायचं. बरोबर.
म्हणजे आधी सिलेबसमधला टॉपिक कुठला आहे त्याच्यामध्ये तुम्ही पी वाय क्यू आधी बघायला हवे, म्हणजे एक ओव्हरऑल आयडिया येते की कशा टाईपचे प्रश्न फ्रेम केले जातात आणि कशा टाईपचे विचारले जातात.
हं, हं.
तर पहिला विषय म्हणजे आता माझं सिम्पल स्ट्रॅटेजी राहायची सर की इकॉनॉमिक्स, पॉलिटी आणि जिओग्राफी हे बऱ्यापैकी सब्जेक्ट आहेत की ज्यांना म्हणजे आउट ऑफ पण घेऊ शकतात तुम्ही आणि शक्य आहे ती गोष्ट घेणं.
हं. बरोबर. हं, हं.
तर जिओग्राफी असेल, जिओग्राफीसाठी सर पहिले आपण हिस्ट्री घेऊ.
हं.
हिस्ट्रीसाठी मी गाठाळ सरांचं पुस्तक वाचलं.
हं.
आता फार जणांना वाटतं की ते खूप मोठं बल्की पुस्तक आहे, पण तेवढं सर टाईम इन्व्हेस्ट करावं लागेल तुम्हाला, म्हणजे फॅक्ट्स वगैरे गोळा करावे.
बरोबर, बरोबर.
गाठाळ सरांचं खूप छान पुस्तक आहे आणि भारताच्या कंटेक्स्टमध्ये वाचलं तर समाधान महाजन सरांचं चांगलं पुस्तक आहे, भारताच्या कंटेक्स्टमध्ये तुम्ही वाचलात तर.
हं. चांगलं पुस्तक, बरोबर. हं.
त्यामध्ये जिओग्राफीसाठी महाराष्ट्राच्या भूगोलसाठी सौदी सरांचा आणि दीपस्तंभाचा आहे.
हं.
दीपस्तंभ मी सौदी सरांचं गोथ्रू झालो होतो त्याच्यामधनं आणि मॅपिंग वगैरे जे आहे त्यामध्ये मी दीपस्तंभाचं असेल ते व्यवस्थित केलं.
हं.
आणि हिस्ट्रीमध्ये सर अजून एक राहिलं, हिस्ट्रीमध्ये समाजसुधारकांचा फार महत्त्वाचा रोल असतो सर.
हं.
त्यामध्ये मार्केटमधलं कुठलंही पुस्तक तुम्ही घेतलात तर तुमची व्यवस्थित माहिती कव्हर होऊन जाईल.
हं, हं.
त्याच्यानंतर पॉलिटी, पॉलिटीसाठी सर मी राज्यसेवेची चांगली तयारी केली, मग म्हणजे मी लक्ष्मीकांत सरांचंच पुस्तक फॉलो केलं त्यामुळे.
हं. हं.
आणि पंचायत राजचा सेक्शन असेल त्यामध्ये सर मी रिटर्न नोट्स आहेत टॉपर च्या समजा ज्या काही नोट्स काढल्या असेल मग त्या तेवढ्याच नोट्स फॉलो केल्या सर.
हं.
त्यामध्ये इकॉनॉमिक्स असेल म्हणजे देसले सरांचं पुस्तक मी चांगल्या प्रकारे केलं होतं आणि मी ॲडिशनल म्हणून कोळंबे सरांचं पुस्तक केलं.
हं.
आणि त्यामध्ये परत इकॉनॉमिक्स झालं, सायन्स असेल, हां सायन्ससाठी सर मी म्हणजे मी मार्केटमधलं पुस्तक पुस्तक यूज नाही केलं होतं, कारण की मी एन सी आर टीज वगैरे चांगल्या केल्या होत्या सायन्सच्या, आणि त्याला म्हणजे एन सी आर टी केल्यामुळं स्टेट बोर्ड करण्याची मला कधी गरज पडली नाही, एन सी आर टीज व्यवस्थित केल्या.
विज्ञान. हं. हं.
आणि मॅथ्स अँड रिझनिंगसाठी मार्केटमधलं कुठलंही पुस्तक घेतलं तर तुम्ही चांगलंच राहील, पण मॅथ्स अँड रिझनिंगसाठी आयोगाचे जे पी वाय क्यूचे जे प्रश्न आहेत तर ते चांगल्या प्रकारे तयारी केले तर म्हणजे मला वाटतं होऊन जाईल.
हं. हं. चालू घडामोडी हा खूप मोठा विषय आहे. त्याचा आवाका खूप मोठा आहे. पण अलीकडच्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्याच्यावर मार्क सुद्धा आता आहेत. बऱ्यापैकी प्रश्न त्याच्यावर विचारले जातात. तर एवढा मोठा करंट अफेअर्स हा टॉपिक तुम्ही कसा कव्हर केला? कारण प्री आणि मेन्स दोन्ही ठिकाणी आहे आणि इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा त्याचा खूप मोठा फायदा आहे. तर तुम्ही त्याच्यासाठी काय केलंय नेमकं?
सर चालू घडामोडीसाठी सर तो असा विषय आहे की माझा एकदम फेवरेट सब्जेक्ट आहे तो. म्हणजे मला कधी आठवत नाही की पंधरापैकी मला बाराच्या खाली कधीच मार्क्स नाही आले सर. म्हणजे दहा मार्क्सला असेल तर आठ तर मार्क्स मी घ्यायचो.
अरे वा.
आता बऱ्याच जणांना वाटतं की फॅक्ट्स वगैरे बऱ्याच कव्हर होत नाही, बाहेरचंच काहीतरी भलतंच विचारतात असं तसं, पण तसं नाही आहे सर. म्हणजे तुम्ही मी परिक्रमा मी रोज वाचायचो सर, रोज वाचायचो अक्षरशः.
हम्म.
माझं त्याच्यामध्ये जी जी एस पण कव्हर व्हायचं, स्टॅटिक पोर्शन पण कव्हर व्हायचं. आणि असं नाही की मी जी ही आहे परिक्रमा आहे ती गो थ्रू जायचो, त्याच्यामधलं फॅक्ट बघून घ्यायचो.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि मला एवढं होतं की माझं ॲनालिसिस एवढं स्ट्रॉंग होतं की पी वाय क्यूचं मला एक्झॅक्टली आन्सर जरी येत नसलं तरी मला पी वाय क्यूचं एवढं ॲनालिसिस होतं की मला एक्झॅक्टली माहीत राहायचं की आयोग अशा प्रकारे काहीतरी उत्तर देऊ शकते म्हणून.
हम्म.
त्यामुळे सर मला असं वाटतं की ठीक आहे तुम्ही वार्षिकी वाचला तर ठीक आहे, पण एक एक वेळेस लोड होतं. पण जर तुम्ही परिक्रमा मासिक असेल किंवा न्यूजपेपर असेल तर न्यूज न्यूजपेपरचे जे हेडलाईन असतात most of the time headlines directly प्रश्न फ्रेम होत असतात सर.
हम्म.
त्यामुळे जर हे असेल म्हणजे परिक्रमा असेल किंवा वार्षिकी असेल त्याच्या थ्रू जरी केलं तरी न्यूजपेपर थोडंफार का होईना बघितलं पाहिजे.
आणि मुख्य परीक्षेसाठी इंग्लिश मराठीसाठी तुम्ही काय स्ट्रॅटेजी ठेवली, कोणते पुस्तक वापरले?
सर मराठीसाठी रंजन कोळंबे सरां सॉरी सर मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे.
हम्म.
आणि इंग्लिशसाठी कुठलंही मार्केटमधला एखादा क्लास असेल किंवा क्लास नोट्स असेल सर, मी पर्सनली क्लास एक खाजगी क्लास लावला सर आणि नोट्स पण त्यांच्याच फॉलो केलेल्या, त्यामुळे माझं इंग्लिश त्याच्यामधनं कव्हर झालं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि वोकॅबसाठी मी सर पालनसुरी सरांचं पुस्तक यूज केलं, मराठीसाठी मोरा वाळंबे सरांचं.
हम्म. हम्म.
आणि मुख्य परीक्षेसाठी मी सर म्हणजे मार्केटमधली दोन कायद्याची पुस्तकं आहेत, एक लवटे सरांचं पुस्तक आहे आणि अजून एक आहे सर, मला एक्झॅक्टली आठवत नाही आहे नाव.
हम्म. हम्म.
तर ते दोन पुस्तकांचं मी मी दोन्ही गो थ्रू झालो होतं त्यांच्यामधनं आणि माझा कायद्याचा अभ्यास त्याच्या थ्रू चांगला होता.
हम्म. हम्म. हम्म.
करंट अफेअरसाठी जे बेसिक आहे सर मी याच्यामध्ये मासिकच वाचल्या आणि जी एससाठी जी प्रिलिमला पुस्तके वाचली होती तीच मुख्य परीक्षेला तीन सब्जेक्ट आहेत, तर त्यामुळे मुख्य तीच वाचली.
हम्म. तेच मुख्य वापरले.
आणि मॅथ्स रिजनिंग माझं थोडं वीक होतं, त्यामुळे माझी एवढी त्याची प्रॅक्टिस नव्हती, तर मी बाकीच्या सब्जेक्टचा चांगला केला होता. आणि इकडे एक नॉर्मल स्कोर येईल एवढं मॅथ्स रिजनिंगचं केलं, तर मॅथ्स रिजनिंगसाठी फक्त पी वाय क्यूचे प्रश्न जरी व्यवस्थित केले तरी होऊन जाईल सर.
जे नवीन विद्यार्थी आहे, जे सध्या सुरुवात करताय पी एस I पदासाठी, तर त्यांनी सुरुवात स्टेट बोर्ड पासनं करावी, एन सी आर टी पासनं करावी की डायरेक्ट रेफरन्स बुकला हात घालावा?
सर काही विषयांसाठी मग आता म्हणजे जर राज्यसेवा जर असेल तर तुम्हाला मला असं वाटतं की स्टेट बोर्ड करायला पाहिजे, पण जर तुम्हाला कंबाईनची तयारी असेल तर बेसिक कन्सेप्ट जर एखाद्या गोष्टींच्या असतील तर करायला हरकत नाही.
हम्म.
पण मला वाटतं रेफरन्स बुकपासून सुरुवात जरीही केली तरी फार काही अवघड नाही, म्हणजे वाचून कळून जाईल त्या गोष्टी.
हम्म.
रेफरन्स बुक जरी वाचला तरी काही प्रॉब्लेम येणार नाहीत सर.
आता ही जी मुख्य परीक्षा आहे ही एकूण किती गुणांची असते आणि त्यात तुम्हाला किती मिळाले होते?
सर मुख्य परीक्षा ही एकूण चारशे मार्क्सची असते, दोनशे प्रश्न असतात आणि चाळीस मार्क्स इंटरव्ह्यूला, असे चारशे चाळीस मार्क्सची टोटल एक्झाम होत असते.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यामध्ये मला तीनशे एकोणतीस थ्री ट्वेंटी नाईन मार्क्स एवढे मिळालेले आहेत.
मिळाले होते. तुम्हाला लीड पण चांगली होती याचा अर्थ.
हो सर, लीड चांगली होती.
त्या वर्षी चांगली लीड होते. मग त्यानंतर फिजिकलचं जे आहे त्या संदर्भात तुम्ही बोलले होते की फर्स्ट टाइम जेव्हा फिजिकल होती तेव्हा तुमचा ऍक्सिडेंट झाला होता, तर आमच्या प्रेक्षकांना सुद्धा एक थोडक्यात त्याबद्दल सांगा.
सर, प्रथमतः दोन हजार वीसच्या पहिल्या प-, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मी मुख्य परीक्षा चांगल्या मार्क्सने पास झालो. बट तेव्हा असं होतं की आधी आयोगाने जेव्हा नोटिफिकेशन काढलेलं तेव्हा आयोगाने सांगितलं की तुम्हाला साठ, साठ मार्क्स क्वालिफिकेशनसाठी घ्यावे लागतील.
हम्म.
पण अ, मध्यंतरी दोन महिने, अ, दोन ते दीड महिना, एक ते दीड महिना असताना आयोगाने असा निर्णय घेतला की नाही, आता ते क्वालिफाईंग नसणार आहे, ते पूर्ण शंभर मार्क्सला असणार आहे.
अच्छा.
आता तेव्हा मी नॉर्मली तयारी करायचो आणि साठ मार्क्स म्हणजे माझं फिजिकल वगैरे बऱ्यापैकी चांगलं होतं. मग साठ मार्क्स म्हणल्यानंतर मला एवढं होतं की साठ मार्क्स आपण सहज घेऊ.
हम्म, हम्म.
मग त्यामुळे एक महिना असताना मग आयोगाने तसा निर्णय घेतल्यानंतर माझ्यासमोर खूप मोठा प्रश्न होता की ते चाळीस मार्क्स जे पुढचे आहेत ते कव्हर कसे करायचे, कारण की मी परफेक्ट कॅल्क्युलेशन केलं होतं की सत्तर मार्क्स कसे वगैरे मिळवायचे.
हम्म.
तरी सुद्धा जेव्हा ठीक आहे म्हटलं, मी जेवढा आहे तेवढा प्रयत्न करेल असा विचार केला होता. आणि आ, म्हणजे ग्राउंड असताना दोन तीन दिवसाआधी मी मित्राकडे भेटीला जात असताना स्वारगेट या ठिकाणी माझं, अ, बसमधून उतरताना रॉंग साईडने एका टू व्हीलरमुळे मला धडक लागली.
अच्छा.
त्यामुळे माझ्या दोन्ही गुडघ्याला आणि, अ, प्लस माझ्या तोंडाला पण मार लागला. तर त्याच्यामुळे मला इजा झालेली होती आणि मुक्कामार असल्यामुळे मी दवाखान्यात जरीही गेलो तरी त्यांनी सांगितलं तर मुक्कामार आहे, तुला एक वीक तरी आराम करावा लागेल.
आराम करावा लागेल.
आणि तिथे लगेच दोन दिवसांनी फिजिकल असल्यामुळे मी तिथे जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी मला स्पष्ट सांगितलं तिथल्या डॉक्टरांनी की एवढं फार सिरियस नाहीये, तू करू शकतोस. पण मला एवढं माहिती होतं की मला किती त्रास आहे त्याच्यामध्ये. मग त्यानंतर मी रनिंगमध्येच तिथे डिस्क्वालिफाय झालो सर, त्यामुळे पुढे तिथे मी पास करू शकलो नाही.
म्हणजे तुम्ही पेन किलर वगैरे घेतले होते का तेव्हा त्यासाठी, की आता ग्राउंड आहे आपल्याला, शेवटचं आहे आणि इथपर्यंत पोहोचलोय आपण, इथून कसं सोडायचं, तुमच्या मनात हा विचार आला असेल ना तेव्हा?
अ, सर, पेन किलर्स वगैरे किंवा एनर्जी ड्रिंक असेल मी तेव्हा विचार केला. बट जे जुने मित्र वगैरे होते, जे पी एस आय पदी त्यांची निवड झाली होती, तर आणि असं कुठेतरी त्यांनी सांगितलं म्हणजे खूप बॅक ऑफ the mind होतं की इथे टेस्ट वगैरे होतात, तुमची ब्लड टेस्ट होते, असं होते तसं होते.
होतात. हम्म.
मग मला भीती वाटायची की कुठलं काही जर आपल्यामध्ये जर चुकीचं केमिकल आढळलं तर आता तर एक्झाम जाईल, पण पुढचे सगळे वर्ष आयोग जर डिबार करेल तर पूर्ण आयुष्यच म्हणजे उद्ध्वस्त होऊन जाईल.
केमिकल. हम्म. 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 हम्म.
म्हणून मी त्या प्रकारे अक्षरशः मी पेनकिलर घेतलीच नव्हती, कारण की मला ती भीती होती.
आणि अशा परिस्थितीत तुम्ही पळाले.
हो सर, म्हणजे अ, चारशे किलोमीटरचा रन मी, अ, चारशे मीटरचा रन, रन मी पूर्ण केला आणि नंतरचे चारशे मी अक्षरशः चालतच आलो, कारण की मला माहिती होती की मला किती प्रकार म्हणजे त्रास होत होता तेव्हा. आणि पाठीला पण फार इजा झाली, त्यामुळे पुलअप्स काढताना पण फार त्रास झाला, त्यामुळे पूर्ण क्वालिफाय करू शकलो नाही दोन हजार वीसची फिजिकल.
तो दिवस आणि त्या दिवशीची रात्र ही तुमच्या आयुष्यातली एक कठीण रात्रीपैकी एक असेल, कारण हातातोंडाशी आलेला घास तुमचा गेला.
हो सर.
त्यानंतर तुम्ही क-, परत कसे जिद्दीने पेटून उभे राहिले? काय तुम्हाला मोटिवेट करणारं असं काय होतं? तुम्ही ते वडिलांचं मला सांगितलं होतं, तर ते आमच्या प्रेक्षकांना सांगा थोडक्यात.
सर, दोन हजार वीस साली जेव्हा म्हणजे माझा तिथे डिस्क्वालिफाय झालो तर तिथं अक्षरशः सर्टिफिकेट देतात तुम्हाला, तुम्हाला पास झाल्याचं नाही, तुम्हाला डिस्क्वालिफाय झाल्याचं सर्टिफिकेट देतात, ते त्याच्यावर लिहून देतात की तुम्ही डिस्क्वालिफाय झालेला आहात.
अच्छा.
तर तिथं ते एस ओ साहेब होते, त्यांनी मला सांगितलं की अरे काय झालं म्हणे, तू चांगलं वाटतो, फिजिकल वगैरे चांगलं केलं, काय झालं? मग मी त्यांना सांगितलं. तर मग त्यांनी फिजिकल दिल्यानंतर मला सर्टिफिकेट दिल्यानंतर आता पुढे काय करणार? मी म्हटलं सर नक्की येणार म्हटलं, परत तर मी नक्की येणार आणि एम पी ए मध्येच येणार म्हटलं मी, असं त्यांना बोललो तिथं. मग ते हसले होते माझ्याकडे.
आणि त्या रात्री अ, म्हणजे नाशिकवरनं मी परत येत होतो, तर माझ्या मी डोळ्यात वगैरे काहीच पाणी नव्हतं, पण मी शांत होतो. अक्षरशः दोन तीन तास मी शांतच होतो पुण्याला येण्यापर्यंत. आणि इथे आल्यानंतर मी जेव्हा रूमवर गेलो तर मला सारखी सवय होती की अ, जुने फोटो आईचे वगैरे, म्हणजे आईला गमावलं होतं दोन हजार एकोणवीसला, पण आईचे जुने फोटो वगैरे माझ्याकडे होते. मग मी ते बघत बघत होतो. त्या दिवशी निर्णय केला होता सर की नाही म्हणलं आता ठीक आहे, आता हरलो ना तर आता घरीच जायचं नाही, आता जायचं घरी तर अधिकारी होऊनच जायचं. मग त्या वर्षी निर्णय घेतला होता सर. तिथनं जेव्हा मला आठवतं की आता मी मेन्स दिली अ, ऑक्टोबरमध्ये मागच्या दिव-, दिवाळीच्या वेळेला, तर मेन्स दिल्याच्या नंतर मी घरी गेलेलो फक्त.
हम्म.
म्हणजे तेव्हा तो काळ दोन अडीच वर्ष झालेला सर, म्हणजे अडीच वर्ष झाले होते.
हम्म.
दोन दिवाळी असेल, सण असेल, कुठला सण, अक्षरशः माझा बर्थडे जरी असेल तरी माझ्या फक्त रूममेट्सला माहीत राहायचं की याचा बर्थडे आहे, बस तेवढंच पुरतं तेवढं. ना मी कुठे फिरायला गेलो, ना कुठे बाहेर गेलो, कुठेच गेलो नाही. दोन अडीच वर्ष मी प्रामाणिक अभ्यास केला आणि मध्यंतरी, अ, म्हणजे राज्यसेवाचा पण अभ्यास केला, मध्यंतरी खूप अभ्यास केला, पण तेवढं मी सॅक्रिफाईस केलं होतं. आणि एवढं सगळं झाल्यानंतर मला अश्युअर होतं की मी मेन्सची एक्झाम दिली आणि शंभर टक्के मी यावेळेस पास होणार. तर तेव्हाच मी फक्त घरी गेलो सर, म्हणजे दोन अडीच वर्ष घरीच नाही गेलो.
तुमचा त्याग तुमच्या घरमालकांनी पण बघितला असं तुम्ही बोलले की दिवाळीमध्ये मेस बंद असल्यावर त्यांनी तुम्हाला विचारलं घरी, अरे दिवाळीला घरी जात नाही का, किंवा मग त्यांनी तुम्हाला डबा आणून दिला, जेवण आणून दिलं ते पण.
हो.
अं, आम्हाला तुमच्या वडिलांबद्दल ऐकायचं आहे, त्यांचा त्याग ऐकायचा आहे, कारण की जेव्हा तुम्ही सांगत होते आम्ही लिटरली असं एकदम, एकदम स्टक झालो होतो, मी तरी स्टक झालो होतो पर्सनली. तर असा एक, असे एक भक्कम पाठिंबा वडील जर देत असाल तर खरंच तुम्ही जी मेहनत केली ती खरंच अप टू आहे. तर आम्हाला वडिलांबद्दल सांगा, तुमच्या वडील काय करतात आपले?
हा. अ, माझ्या वडिलांचं शिक्षण तसं बी कॉम झालंय सर.
हम्म.
आणि, अ, म्हणजे पिग्मी एजंट म्हणून प्रायव्हेट बँक आहे त्याच्यामध्ये काम करतात. पिग्मी एजंट म्हणजे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी, अ, एका दुकानावर तुम्ही जाणार तर त्यांनी जेवढं देणार पैसे जमा करण्यासाठी त्याच्यामध्ये काहीतरी कमिशन तुम्हाला भेटत असतं. तर मग आता सपोज शंभर दुकानं असतील, वडील जर शंभर दुकानं फिरत असतील तर, आणि तिथं कसं आमच्या इथे रेणुका देवीचं संस्थान आहे सर.
हम्म.
रेणुका देवीच्या संस्थानाला, अ, जवळपास टोटल अडीचशे पायऱ्या आहेत आणि अडीचशे पायऱ्यांचं पूर्ण जे आहे दुकानांचं जेवढं गोळा करायचं असतं वडीलच करतात. म्हणजे गावातलं तर करतातच करतात आणि देवीचं पण करतात. म्हणजे रोज वडिलांना अडीचशे पायऱ्या चढणे आणि अडीचशे पायऱ्या उ-, उतरणे एवढं कष्ट असतात सर. आणि त्यांचं कसं असतं, प्रत्येक ठिकाणी तुम्ही गेलात तर त्यांना जेवढं कमिशन भेटतं ते दुकानावर डिपेंड करतं. मग मा-, दोन हजार एकोणवीसला माझे वडील जेव्हा म्हणजे मी पुण्याला येण्याचा निर्णय घेतला तेव्हा वडिलांनी असं ठरवलं की आज आपण ठीक आहे, आपला मुलगा पुण्याला जातोय तर आपल्याला तेवढे पैसे पण जुळवाजुळव करावी लागेल.
हम्म.
त्यामुळे वडिलांनी दुकान अजून वाढवली सर. म्हणजे शंभर दुकानं करत असतील तर ते पन्नास दुकानं म्हणजे दीडशे दुकानं ते म्हणजे करायला लागले. तर मग कुठेतरी असं बॅक ऑफ the mind वाटायचं. मी कोरोनामध्ये पण घरी होतो, तर मी घरी असलं पण कधीच टाइमपास नाही केला सर, अभ्यासच केला. कारण की कोरोनाच्या पिरियडमध्ये वडिलांची म्हणजे जॉब काहीच नव्हतं त्यावेळेला. आणि ठीक आहे पैशाची अडचण यायची, पण वडिलांनी असं सांगितलं होतं की ठीक आहे तू पैशाची वगैरे काही काळजी करू नको, तुझे वडील तुझ्या पाठीमागे आहे, तुला जेवढे कष्ट करायचे तेवढे कर.
मी प्रत्येक वेळी मग ते कुठेतरी वडिलांचे कष्ट होते सर. आणि अक्षरशः मी बघितलं होतं की वडिलांच्या पायाला म्हणजे इजा व्हायची सर.
हम्म.
म्हणजे रोज एवढं दिवसभर गाव फिरणं आणि अडीचशे तीनशे पायऱ्या रोज चढणं उतरणं. आणि वडिलांचं त्यावेळेला सर लार्ज इंटेस्टाईनचं ऑपरेशन झालेलं, तर ते पूर्ण पोटाला म्हणजे त्यांनी अक्षरशः चिरा पाडलेल्या होत्या तेव्हा.
अच्छा.
डॉक्टरांनी प्रॉपर बेड रेस्ट सांगितली होती की सहा महिने सर तुम्ही कुठलं हलायचं वगैरे काहीच नाही. पण मला अजून आठवतं की आपलं घर आपल्यावर आहे आणि कसं एवढं हे करायचं म्हणजे सांभाळायचं. तर वडिलांनी ड्रेसिंग वगैरे करून वडील दोन महिन्यामध्ये लगेच याला निघ म्हणजे जॉबला निघाले होते. आणि मग वडिलांचं असं कुठेतरी मध्ये मध्यंतरी आवड झाली होती की त्यांना की बा पत्रकारिता वगैरे असेल किंवा न्यूज असेल याच्यामध्ये आवड म्हणून ते या क्षेत्रामध्ये आहेत म्हणजे पत्रकारितेमध्ये. पण माझे वडील अजून पण जॉबच करतात, पिग्मी एजंट म्हणूनच काम करतात. आणि त्याचाच म्हणजे म्हणजे कुठेतरी इन्स्पिरेशन आहे माझ्या पाठीमागे की वडिलांनी एवढे कष्ट केले तर आपण त्याचा चीज केलं पाहिजे.
महाराष्ट्रातील तमाम स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा एक खूप मोठा आदर्श आहे की आपले वडील काय काम करतात, किती कष्ट घेतात, त्याचं जर विद्यार्थ्यांनी मुलांनी जर चीज केलं तर वडिलांना खरंच आनंद होईल. जेव्हा तुमचा निकाल लागला तेव्हा तुम्ही होते कुठे? पुण्यात होते की गावी होते?
सर मी पुण्यालाच होतो. म्हणजे लगेच इंटरव्ह्यू झाल्यानंतर मी थांबलो इथे. मग पुण्याला मी रूममध्ये एकटाच होतो सर. म्हणजे निकाल मला एवढं माहिती होतं की आज निकाल म्हणजे आलं होतं सगळीकडे निकाल लागणार म्हणून. तर मग मी पीडीएफ म्हणजे रूममध्ये एकटाच असल्यामुळे मी पीडीएफ वगैरे ओपन केली. मग परत मी बघितलं त्याच्यामध्ये एवढी एवढी आहे रँक, एवढे एवढे मार्क आहे. मग मी परत चेक वगैरे केलं हॉल तिकीटवरनं आणि मला आलं म्हणजे त्यावेळेला रडू आलं सर. म्हणजे दोन एक चार पाच वर्षाचा पूर्ण टन आहे, मी कधीच रडलो नाही सर. म्हणजे डोळ्यातून माझ्या पाणी पण आलं. मला किती जरी घरची आठवण आली, आईची आठवण आली तर मी कधीच डोळ्यातून पाणी, पण त्यावेळेस शेवटी आल्यानंतर माझ्या डोळ्यातून पाणी आलं आणि मी वडिलांना फोन केला की माझं झालंय म्हणून असं. वडील हॅपी होते. म्हणजे वडिलांनी असं म्हणजे कधीच माझ्या वडिलांनी इमोशन दाखवले नाही माझ्यासमोर, कधीच नाही.
वडिलांची काय प्रतिक्रिया होती जेव्हा तुम्ही फोन करून सांगितलं तेव्हा?
वडील अरे वा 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 कॉंग्रॅच्युलेशन, आम्हाला माहितीच होतं होणारच आहे, कारण की यावेळेस खूप चांगले मार्क्स होते, इंटरव्ह्यू पण फार छान गेला. आणि मग माझी आजी आहे सर, माझी आजी म्हणजे म्हणजे मध्ये मध्ये आजीचं खूप इच्छा राहायची, मी तुला सल्यूट करते, मी तुला सल्यूट करते की तू होणारच, शक शंभर टक्के होणार.
हम्म. हम्म.
माझी आजी रडायला लागली, माझी बहीण पण रडायला लागली सर.
हम्म.
माझ्या बहिणीचे फार कष्ट आहे सर.
अच्छा.
माझ्या बहिणीचे कष्ट सांगायचे झाले तर मग तिची बीएससी ॲग्रिकल्चर झाल्यानंतर बाहेर तिने तिचं म्हणजे घ्यायचं असेल तिला शिक्षण वगैरे असं मला तिने कधी बोलून दाखवलं नाही.
अच्छा.
पण घरी वडील एकटे, आजी माझी वय आजीचं खूप आहे, त्याच्यामुळं घरी सांभाळावं लागतं, घर सांभाळावं लागतं. म्हणून तिने डिग्री झाल्यानंतर पूर्ण घर हात म्हणजे हातात घेतलं सर, जे काही आहे समय हे.
हातात घेतलं.
आणि मध्यंतरी ती बँकिंगची पण तयारी करते. मग सॅक्रिफाईस खूप आहेत सर.
ताईचा पण सॅक्रिफाईस आहे तुमच्या.
हो, बहिणीचं खूप सॅक्रिफाईस आहे सर.
अच्छा.
मग मला असं कुठेतरी वाटते की त्या त्यागाचा आपण कुठेतरी म्हणजे फळ आपल्याला मिळालं पाहिजे म्हणून आपण पण त्याच जोरानं हे प्रयत्न केले पाहिजे, असं त्या मागचं म्हणजे ध्येय होतं सर.
तुमचे यवतमाळ जो जिल्हा आहे, सॉरी नांदेड जो जिल्हा आहे त्यामधलं माहूर आणि त्याच्या आसपासचा जो परिसर आहे, या परिसरामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे मुलं तुलनेने कमी आहेत.
हा हो
तर जेव्हा तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्ही त्यांच्यासाठी एक रोल मॉडेल ठरले असाल, तर तुमचा सत्कार समारंभ तिथे झाला असेल, तर तुम्ही तिथल्या मुलांना काय संदेश दिला असेल, किंवा आता जर तुम्हाला काही सांगायचं असेल, कारण हा पॉडकास्ट सगळेच बघणार आहेत, तर त्या मुलांना तुम्हाला काय संदेश द्यायला आवडेल?
सर, महत्त्वाचा संदेश हा आहे मला, म्हणजे डॉक्टर A P J Abdul Kalam यांचे तीन वर्ड्स आठवतात सर. म्हणजे मी डिग्रीला असताना ते ऐकले, त्यांनी फार छान सांगितलं होतं की हार्डवर्क, पेशन्स आणि पर्सिव्हरन्स.
हम्म.
तुम्ही हार्डवर्क जरी केलात तर तुम्हाला चिकाटीनं हार्डवर्क करावं लागेल सर. म्हणजे आज नाही, दोन वर्षांनी माझी एक्झाम आहे, बघू दोन वर्षांनी करू, असं असं नाही सर. तुमचं ध्येय आहे ना, तुम्ही आजपासून तयारी करा.
हम्म.
दोन वर्षांनी जरी ही एक्झाम असली तरी हार्डवर्क, पेशन्स आणि पर्सिव्हरन्स तेवढंच, चिकाटी जरी असली तर पेशन्स तुमच्यामध्ये पाहिजे सर, संयम पाहिजे.
हम्म.
मी आता बऱ्याचशा मुलांना माहिती आहे की पी एस I या क्षेत्रामध्ये तुम्हाला फार वेट करावा लागतो. म्हणजे प्रिलिम्स अक्षरशः आम्ही वयाच्या बावीसाव्या वर्षी असताना तेव्हा तयारी चालू केली सर.
हम्म.
मला असं वाटलं की तेविसाव्या वर्षी आपण पी एस I बनून लगेच निघून जाऊ, बट पेशन्स तुम्हाला ठेवावे लागतील.
हम्म.
म्हणजे पूर्व असेल, मुख्य असेल किंवा मैदानी चाचणी असेल, मुलाखत असेल, हा खूप लांब म्हणजे यामध्ये वेळ जात असतो सर. अशा वेळी स्वतःवर विश्वास ठेवून जर मेहनत करत राहिलात आणि हे तीन शब्द जर लक्षात, म्हणजे माझे तरी हे तीन शब्द लक्षात होते, तर मला असं वाटते सर निश्चितच यश मिळू शकते. त्यामध्ये कुठले सर्कमस्टान्सेस काहीच मॅटर करत नाही सर. क्लास तुम्ही लावला नाही लावला किंवा घरी तयारी केली, इथे तयारी केली, तर मला असं वाटतं की तुमच्यामध्ये कुठेतरी फायर असेल तर शंभर टक्के तुम्ही ते क्लिअर करू शकता सर एक्झाम.
आता एक ध्येय तुमचं साध्य झालं, पण मला असं वाटते तुमच्या डोळ्यात बघून अजून काहीतरी मोठे स्वप्न आहेत. आता पुढचं काय
सर पुढे पण उच्च पदासाठी म्हणजे पोलीस खात्याचीच मला आवड आहे सर. माझ्या मित्रांना पण माहिती आहे की सगळेजण तेच म्हणायचे की तर ड्रीम पोस्टच आहे, ड्रीम पोस्टच आहे, पो पोलीसच करायचं आहे. तर मग असं आहे सर आवड उच्च पदासाठी पण ट्राय करण्याची, म्हणजे पूर्ण तयारी आहे सर. सध्या पण तयारी चालूच आहे. जोपर्यंत ट्रेनिंग किंवा इतर का याच्यामध्ये अलॉटमेंट होत नाही त्या तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणारच आहे. ट्रेनिंगमध्ये जरीही वेळ नाही मिळाला तरी जॉईन केल्यानंतर पण वेळातला वेळ काढून मी पुढील तयारी करणारच आहे सर, अशी इच्छा आहे.
करणार? तुम्ही मॉक इंटरव्ह्यूची तयारी केली होती, तुम्ही मध्यंतरी सांगत होते, तर मॉकचा तुम्हाला काही फायदा झाला का तुमचे जेव्हा इंटरव्ह्यू? कारण मॉकमध्ये तुमची पूर्ण स्क्रुटिनी होते, पूर्ण तुमची पर्सनॅलिटी स्कॅन केली जाते, सायकोलॉजिकल तिथे तुमचा अभ्यास केला जातो आणि तुमच्यातले गुणदोष काय ते पण तिथे सांगितले जातात.
हो
तर जेव्हा तुम्ही पुण्यामध्ये मॉकसाठी स्टार्ट केलं होतं तर त्याबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
सर, मॉकची तयारी मी ॲक्च्युली तीन मॉक दिले. इथे इन्फिनिटी अकॅडमीला माझा दुसरा मॉक होता सर, आणि त्यानंतर रयत दिला मी, आणि परत स्पॉटलाईटला पण एक मॉक दिला.
हम्म. अच्छा. हम्म.
इथे आल्याच्या नंतर सर मला एक गोष्ट कळाली की तुमचा ओपिनियन बेस कसा प्रश्न फ्रेम होतो.
हम्म.
तर फार छान प्रश्न विचारला होता मला सरांनी, विचारला होता की म्हणजे आता सध्या पुण्यामध्ये पालखी वगैरे येणार आहे, तुमचं मत काय आहे त्या पालखीबद्दल?
हम्म.
तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही पुढे चालून जर तिथे याला गेलात बंदोबस्तला वगैरे तर तुम्हाला किती म्हणजे प्रॉब्लेम होतात, तुम्हाला नाही वाटत का म्हणे हे बंद करून द्यायला पाहिजे?
बंदोबस्त. पॅनलला कोण होतं आपल्या?
हो, मला शिंदे सरांचं पॅनल होतं सर.
शिंदे सरांचं?
आणि शिंदे सरांनी हा प्रश्न म्हणजे त्या सेन्समध्ये नाही पण मला विचारला होता की धार्मिक बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे म्हणून असं विचारलं होतं.
काय मत?
बट मी त्यांना पण जे कुठल्याही प्रकारची पार्शालिटी नाही, जे संविधानिक मुद्दे आहेत त्याद्वारे मी त्यांना उत्तर दिलं, तो तुम्हाला फायदा झाला. आणि विशेष म्हणजे सर मला या ठिकाणी एक प्रश्न विचारण्यात आला होता की तुमच्या ठिकाणी काही विदर्भामध्ये हळदी लावण्यात येते, तर हळदी लावण्यात येते, हळदीबद्दल तुम्ही रघुनाथ माशेलकरांचं नाव ऐकलं आहे का म्हणे.
हम्म. हम्म.
म्हणलं हो सर ऐकलं आहे. त्यांचं काय काम आहे म्हणे. तर ते त्यांनी सांगितलं होतं पहिला हळदी जी आहे त्या हळदीच्या पेटंटसाठी त्यांनी प्रयत्न केला.
हम्म. हम्म.
आणि तिथे जे I P S sir होते त्यांनी मला विचारलं की तुमच्या ॲग्रिकल्चरच्या क्षेत्रामध्ये स्वामीनाथन साहेब यांचं नाव सोडून तुम्ही कुणाच तरी एकाचं नाव घ्या.
योगदान. हम्म.
सर हा एक्झॅक्टली प्रश्न मी उत्तर तिथे दिला की सर मला रघुनाथ माशेलकर सरांचं नाव आठवतं, त्यांनी भारतामध्ये हळदीच्या पेटंटसाठी प्रयत्न केले. तर मला असं कुठेतरी वाटतं की ॲग्रिकल्चर फील्ड असताना तुम्हाला त्यातलं काहीतरी चांगलं माहिती असणं हे तुमचं म्हणजे एक तिथं चांगलं अभ्यास असण्याचं दाखवतं तिथे, त्याच्यामुळे.
नॉलेज. ओव्हरऑल सगळं चेक केलं जातं इंटरव्ह्यूमध्ये.
हो.
तुमचे डिग्रीचे जे काही एज्युकेशनल सब्जेक्ट्स असतील ते चेक केले जातात. प्लस जसं तुम्ही सांगितलं पालखीच्या संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारला होता, तर तुमचे पर्सनल ओपिनियन रिगार्डिंग रिलिजियन ते सुद्धा तिथे बघितले जातात.
हो सर. हो.
तर ओव्हरऑल तुम्ही जे काही स्ट्रगल करून हे मिळवलंय याचं तुम्ही आता सिस्टीममध्ये गेल्यानंतर योग्य पद्धतीने त्याचं काम करणार, कारण तुमच्याकडे एक चांगला गुणधर्म आहे कणखरपणा, है ना. म्हणजे तुम्ही सांगितलं की घरी एवढ्या कंडिशन असतानाही डोळ्यात पाणी आलं नाही, पण पहिल्यांदा जेव्हा पोस्ट काढली तेव्हा तुम्ही मनसोक्त रडले.
नाही.
तर हा सर बोला.
आणि सर मला एक सांगावं वाटेल की इंटरव्ह्यूला इथे असताना मला पॅनलनी म्हणजे सर जे सर होते त्यांनी सांगितलं, पासलकर, हा पासलकर सिनियर सरांनी सांगितलं, म्हणतं काय वाटतं तुम्हाला म्हणजे झाल्यानंतर फीडबॅकमध्ये किती मार्क्स मिळतील?
पासलकर सरांचं पॅनल होतं तुम्हाला.
म्हणलं सर आत्ताच्या कंडिशननुसार तेवीस चोवीस. सर बोलले होते अठ्ठावीस मार्क मिळतील म्हणून, अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस मार्क मिळतील. तर मला कुठेतरी म्हणजे वाटलं नव्हतं की एवढे मार्क मिळतील म्हणून, पण टॉपर अठ्ठावीसचे आहेत, मला सत्तावीस मार्क आहेत सर. म्हणजे एक्झॅक्टली बोललं त्यांनी, जे अनालिसिस त्यांनी व्यवस्थित फीडबॅक दिला त्यानुसार मी गेलो आणि सत्तावीस मार्क मिळाले होते सर.
अरे वा, येस. हे खूप महत्वाचं आहे की जे प्रेडिक्शन्स केले जातात, कारण पॅनलचे मेंबर आपल्याकडे प्राध्यापक डॉक्टर अरुण अडसूळ सर सुद्धा आहेत, सन्माननीय पासलकर सर सुद्धा आहेत आणि यांच्या तुम्हाला फीडबॅक नेहमी होतो.
हो. हो. हो.
तर आपण बघितलं की आपल्या सोबत शिवम गिरे सर आहेत, जे पी एस I, त्यांची वन सिक्स्टी वन रँक आहे. त्यांनी खूप कठीण परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये या पदापर्यंत पोहोचलेले आहेत आणि यापुढेही न थांबता ते अजून पुढच्या राज्यसेवेतून डी वाय एस पी हे त्यांचं पुढचं स्वप्न आहे, कारण पोलीस खात्याबद्दल त्यांना आकर्षण आहे. तर मी आपल्या इन्फिनिटी स्पर्धा अकॅडमीच्या पी एस I पॉडकास्टमध्ये ते आल्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना पुढच्या भावी यशासाठी त्यांना आणि भावी कारकिर्दीसाठी त्यांना शुभेच्छा सुद्धा देतो. धन्यवाद.
Thank you.